वृत्तवाहिन्यांचे कॅमेरे पाहून काँग्रेसचे देगलूरचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी अक्षरशः पळ काढला. माध्यम प्रतिनिधींनी पाठलाग करत त्यांची प्रतिक्रिया मिळवली.
फक्त तुमची भाजपची चर्चा, भाजपमध्ये तुम्ही जाणार म्हणून चर्चा आहे.
काय चर्चा झाली नेमकं?
हो आमदार साहेब, आमदार साहेब, आमदार साहेब, तुम्ही भाजप क्रॉस वोटिंगचा देखील तुमच्या आरोप आहे.
आमदार साहेब,
आमदार साहेब, क्रॉस वोटिंगचा तुमच्यावर आरोप आहे.
क्रॉस वोटिंगचा देखील आपल्यावर आरोप करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
पण यावरती सविस्तर बोलू आपण.
कधी कधी सांगा ना, कधी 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 कधी? बरं, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटला, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात,
लवकरच बोलू, लवकरच बोलू.
चव्हाण साहेबांशी भेट झाली तुमची?
चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात. आमदार साहेब,
आमदार साहेब, आमदार साहेब,
बोला बोला, त्यांना काय अडचण आहे? भेट भेट बोलू.
आमदार साहेब, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटला होता.
भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी आपली भेट झालेली आहे, चर्चा नेमकी काय चर्चा झालेली आहे? आपल्यावर आरोपी होते क्रॉस वोटिंग केल्याचा, काय सांगाल?
होणार होणार. आरोपाला उत्तर नसतं, आरोप आरोप असतात.
बरं, आपण
पण मग ते क्रॉस वोटिंगबद्दल, क्रॉस वोटिंगचा आरोप आहे तुमच्यावर.
येस, आरोप राहणार, आरोप आहे, आपण ते सिद्ध करू.
बरं,
राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीत जितेश अंतापूरकर यांनी क्रॉस कोटिंग केल्याचा आरोप आहे. शिवाय 4 दिवसांपूर्वी जितेश अंतापूरकर यांनी मुंबईत भाजपा खासदार अशोक चव्हाण यांची भेट घेतली होती. त्यामुळे जितेश अंतापूरकर हे भाजपात जाणार असल्याची चर्चा होती. आज नांदेडमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी जितेश अंतापूरकर आले होते. जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये माध्यम प्रतिनिधींनी जितेश अंतापूरकर यांना प्रतिक्रिया घेण्यासाठी थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र वृत्तवाहिन्यांचे कॅमेरे पाहून जितेश अंतापूरकर यांनी पळ काढला. त्यांचा पाठलाग करत माध्यम प्रतिनिधींनी त्यांना गाठले. दरम्यान आरोप हे होत असतात असं उत्तर त्यांनी दिले. माझ्यावरती झालेल्या आरोपांबाबत मी सविस्तर बोलणार असल्याचे जितेश अंतापूरकर यावेळी म्हणाले. क्रॉस वोटिंगच्या आरोपाबाबत आपण पुराव्यानिशी बोलू असे अंतापूरकर म्हणाले.
बरं, आपण
पण मग ते क्रॉस वोटिंगबद्दल, क्रॉस वोटिंगचा आरोप आहे तुमच्यावर.
आरोप राहणार, आरोप आहे, आपण ते सिद्ध करू.
बरं, चव्हाण साहेबांशी काय चर्चा झाली तुमची? परवा तुम्ही भेटले होते,
काय हे बघा, चव्हाण साहेब हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री होते, जिल्ह्याचे पालकमंत्री होते. माझ्या वडिलांच्या वेळेस त्यांनीच या सगळ्या गोष्टी, त्यांनी फार मोठा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी होता.
थोडं दमानं घ्या की तू.
त्यामुळे चर्चा या जिल्ह्याच्या विकासासंदर्भात असतात. आज त्या जिल्ह्याचे राज्यसभा मेंबर आहेत, आज तब्येत बरी नाही, मला थोडासा दम लागतोय. आपण याच्यावरती सविस्तर एका दिवशी बोलू. माझं म्हणणं काय घाई करू नका.
भाजपमध्ये जाणार का तुम्ही?
मी बघा, तुम्ही माझ्या जिल्ह्याचे सर्व पत्रकार आहात, माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण एके दिवशी सर्व याच्यावर सविस्तर बोलू.
आपण भाजपामध्ये जाणार असल्याची चर्चा होत्या जिल्ह्यामध्ये, काय सांगाल?
हे बघा, चर्चा चर्चा राहतात, आपण त्याच्या योग्य वेळेस योग्य बोलू. हां, ठीक आहे, चला मामा.
क्रॉस वोटिंगबद्दल तुम्ही आत्तापर्यंत खुलासा केला नाही,
नाही नाही, मी सांगितलं ते सिद्ध ज्या मार्गाला जायचं त्या मार्ग सिद्ध करू आपण.
आपल्यासोबत जे दुसरे आमदार होते त्यांनी म्हणजे त्यांनी स्पष्टीकरण दिलंय, आपण खुलासा केलाय.
त्यांनी खुलासा केला.
हां
आमदार साहेब, बाकीच्या आमदारांनी खुलासा केलाय, अद्यापर्यंत आपण खुलासा केला नाही, आपल्यावर आरोप होतोय आपण क्रॉस वोटिंग केल्याचा.
हां, नाही, मी खुलासा केला. मी माध्यमांमध्ये मागे सुद्धा मी जेव्हा मला मी नव्हतो, माझी तब्येत बरी नव्हती आणि मी अधिवेशनाच्या काळात त्याच्यानंतरच्या वेळेत सुद्धा मी हे कायम सांगत आलो की मी बिनबुडाचे आरोप करण्यात आले, हे मी कायम सांगितलं. माझे तशी आज वर्तमानपत्राला बातमी देखील आहे.
कोण आरोप करतंय आपल्यावर?
खूप मला माहीत नाही, मला आपल्याकडूनच कळतं आहे.
बरं, तुम्ही काँग्रेसमध्ये आहात, काँग्रेसमध्ये आहात तुम्ही काँग्रेसमध्ये?
हां, मी निश्चितच.
ओके, धन्यवाद.
तर आता फक्त तुमची भाजपची चर्चा, भाजपमध्ये तुम्ही जाणार म्हणून चर्चा आहे.
काय चर्चा झाली नेमकं?
हो आमदार साहेब, आमदार साहेब, आमदार साहेब, तुम्ही भाजप क्रॉस वोटिंगचा देखील तुमच्यावर आरोप आहे.
आमदार साहेब,
आमदार साहेब, क्रॉस वोटिंगचा तुमच्यावर आरोप आहे.
क्रॉस वोटिंगचा देखील आपल्यावर आरोप करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
पण यावरती सविस्तर बोलू आता नका,
कधी कधी सांगा ना, कधी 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 कधी?
कधी कधी
बरं, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात,
बोलू बोलू लवकरच बोलू, लवकरच बोलू.
चव्हाण साहेबांशी भेट झाली तुमचे?
चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात. आमदार साहेब,
आमदार साहेब, बोला बोला, त्यांना काय अडचण आहे?
सर सर काय चाललंय? ओके, भेटू भेटू भेटू.
आमदार साहेब, भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी आपली भेट झालेली आहे, चर्चा झाली, नेमकी काय चर्चा झालेली आहे?
आमदार साहेब, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटलात, साहेब, चव्हाण साहेबांना तुम्ही भेटला होता सर?
आपण याच्यावरती नक्की बोलू, सविस्तर बोलू. काय होणार होणार.
आपल्यावर आरोपी होते क्रॉस वोटिंग केल्याचा, काय सांगाल?
आरोपाला उत्तर नसतं, आरोप आरोप असतात.
चतुर्थी प्युअर व्हेज रेस्टॉरंट अल्पावधीतच नांदेडकरांच्या सर्वाधिक पसंतीचे ठरलेले प्युअर व्हेज रेस्टॉरंट. तब्बल 7000 स्क्वेअर फूट प्रशस्त जागेमध्ये दर्जेदार सुविधा असलेल्या रेस्टॉरंटमध्ये रुचकर जेवणाचा आनंद घ्या. रेस्टॉरंटला मिळालेल्या यशानंतर ग्राहकांची मागणी पूर्ण करण्यासाठी आता हॉटेल चतुर्थी सुरू करत आहे सकाळचा स्पेशल नाश्ता येत्या 24 जुलैपासून. रेस्टॉरंटच्या अनुभवी कुककडून नाश्त्याच्या special dishes, South Indian, Punjabi आणि ऑर्डरप्रमाणे नाश्ता करून मिळेल. एक वेळ नक्की भेट द्या Chaturthi pure veg restaurant, D Mart, Canal Road, Nanded.